नमस्कार, मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं परत एकदा स्वागत. ध्रुव राठी या नावाचा यूट्यूबर भारतात आणि भारताबाहेरही खूप प्रसिद्ध आहे. लाखो फॉलोअर्स त्याचे यूट्यूबवर आणि ट्विटरवर आहेत. तो ज्या पद्धतीने विषयांची मांडणी करतो, त्याच्यासाठीचं रिसर्च करतो, त्यामुळे तो लोकांना जी माहिती देतो ती फार विश्वासार्ह असते आणि एक आपली भूमिका घेऊन त्यांनी आपले विषय मांडलेले आहेत. भारतात आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोदींच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आणि प्रामुख्याने लोकशाही आणि संविधानाच्या बाजूने जी भूमिका मांडली ती लाखो लोकांनीच नाही, कोट्यावधी लोकांनी फॉरवर्ड केली, लोकांपर्यंत पोचवली आणि त्या दृष्टिकोनातून या लोकसभा निवडणुकीत ध्रुव राठीने एक महत्त्वाचा रोल बजावला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मोदींच्या कार्यकाळात माध्यमांची जी काही अवस्था झालेली आहे, फक्त गुणगान करणं आणि योग्य त्या गोष्टी लोकांपर्यंत न पोचवणं, ही जी उणीव होती ती खऱ्या यूट्यूबर, खऱ्या पत्रकारांनी वेगवेगळ्या समाजमाध्यमात आपल्या भूमिका मांडून ती सुरू ठेवली. त्यासाठी त्यांनी मुख्य माध्यमांमधनं बाहेर पडण्याचं ठरवलं आणि ते काम केलं. ध्रुव राठी हा अतिशय तरुण मुलगा आहे. मी हरियाणाच्या दौऱ्यात आज आहे, हरियाणाचाच मुलगा आहे, परदेशात राहतो, पण त्यांनी जे काही काम केलं लोकांच्या डोळ्यात अंजन घालायचं ते खूप महत्त्वाचं होतं. पण मुद्दा आज वेगळा आहे. ध्रुव राठी आणि त्याची पत्नी यांना मूल होणार आहे असं त्यांनी काल एक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टवर त्याला चांगल्या पद्धतीने चांगले विषय त्याचे फॉलो करणाऱ्या समर्थकांनी अभिनंदनाचे कमेंट्स टाकलेच, पण एक मुद्दा वेगळा आहे की तो आनंदाची काहीतरी बातमी लोकांपर्यंत पोचवतोय त्याची वैयक्तिक आयुष्यातली. काही ट्रोलर्सनी नेहमीप्रमाणे कुठलीही गोष्ट असली तरी घाणेरड्या कमेंट करायच्या आणि त्या चांगल्या गोष्टीतही किती घाण मानसिक स्थिती आपली आहे, आपली मनोवृत्ती किती घाणेरडी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. ध्रुव राठीच्या त्या पोस्टवर पण खूप लोकांनी वाईट पद्धतीने कमेंट केल्या. मला असं वाटतं की भारतीय संस्कृती, नीतिनियम, आम्ही किती चांगले संस्कृतीचे रक्षक असं जेव्हा आपण छातीठोकपणे म्हणतो त्यावेळी आपला शत्रू असेल किंवा ते मानत असतील तसे शत्रू, त्याच्याबद्दल पण या चांगल्या गोष्टीत एक मूल जन्माला येतं आहे, त्यांच्या आनंदाची गोष्ट आहे, आपण विकृत पद्धतीने त्याच्यावर कमेंट करू नये, ही बेसिक गोष्ट या लोकांना समजत नाही. हे खूप दुर्दैवी आहे. भारतात जे विकृतीचं जे स्वरूप वेगवेगळ्या पातळ्यांवर दिसतं त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून हे ध्रुव राठीच्याबद्दल ज्या कमेंट्स चालू आहेत माझ्यासारख्या संवेदनशील माणसाला तर ते वाचवत नाही, इतक्या घाणेरड्या आहेत. या असल्या पद्धतीचे कमेंट्स करून आपली विकृती सतत दाखवत राहणं हे काही लोकांचा एक परिपाठ झाला आहे. मला असं वाटतं की ध्रुव राठीसारख्या आपली भूमिका घेऊन काहीतरी मांडतोय, तुम्ही भूमिका विरोधात मांडा किंवा चुकीच्या पद्धतीने सांगा, पण अशा घाणेरड्या कमेंट करून लोकांनी आपली मानसिकता दाखवणं ही कधीही मान्य करण्यासारखी गोष्ट नाही. आपण ध्रुव राठीला त्याला मूल होण्याबद्दल मनापासून शुभेच्छा देत असतानाच अशा लोकांचं निश्चितपणे निषेध करून त्यांची संस्कृती काय आहे हे दाखवून देण्याची जबाबदारी आपल्यासारख्या संवेदनशील माणसांची आहे. धन्यवाद.